बब्या, ए
हम्म हम्म काय करतोस रे?
काय करतोय तू? काय करतोय? अयो आईचं लाडकं पोरग.
अच्छा बाय. आणि तुला माहिती आहे का ॲनिव्हर्सरीचे विच केलं का टेटं खाणार का टेटं खाणार का पप्पाने टेटा नाही आणणार पण दुच्ची नाही आणणार टेटं पण आपण आणतो ना मग काय नाही टेटं टेटं त्यांना का तुला मी काय म्हणणे ते म्हणून नका.
नाही केलं त्याने विश पीस मला. नाही
आणि पप्पाने म्हणे गिफ्ट नाही दिलं, तू का नाही सांगितलं पप्पा मग मला गिफ्ट द्या म्हणून? कोण नाही सांगितलं?
नुसतं गिफ्ट गिफ्ट नसते काय आहे ना बाबा? इथं फक्त गिफ्ट आणि ते बबड्यालाच भेटणार.
आजू बाय. आणि तू तर माझ्या शुंद्र पोगा पण आहेस, मग कसं करायचं आता बाई?
अयो फाटला गुडघा. बाबड्या इकडे इकडे.
अयो
ए बाब्या, ए हिरो, ते कसं लाडाला आलंय. बाब्या लयच हुशार आहे ते, लाड करायला पाहिजे त्याला नुसते असे लाड.
तू मामाचे शुंद्र पोग आहे, हँडसम पोग आहे, सगळं तूच आहे ना.
हम्म
मग मग काही गणच आहे का? तू का टाळणार देतो छगण्यांना? तुझं बघते.
आई बस शांत बरं राहतो. अयो अयो पप्पा भेटला रे, पापा पापा घेतला रे बबड्या.
आणि मग मम्मा मम्माची फेस चंग करते फक्त दोन कोकणी नाही ठेवत म्हणा, छगन करते मम्मा.
पार्लरला जा मम्मा मम्माच्या. आता का म्हणला अलीकडे बघ आता ये बाबड्या, ए बाबड्या, ते वाय लागलं ते आता.
नुसत्या उड्या मारायचं कळते. सांगा येते तुमच्या जवळ येते परत माझ्या जवळ येते.
बाबड्या, बाब्या, ए बाबड्या, काय करतोय? हा
लपी लपी घंटा कटू
लपतो का तू बाब्या? का
जाते तुझ्या.
बाबड्या? ए रो लपाछपी खेळतो का तू? मग लपके जा, मी बघायला येतो. जा बरं लपून लप. हां हा जा लपायला जा, मी लप बघायला येतो तुला. जा. लपतो का बाबड्या? अरे लपलं वाटतं पोरग हे. लपलं का? लपलं का रे? हा, मग लप जा. नाही <laughs> मग जा ना लपायला. हा जा तिथं जा लपायला, तुझ्या जागेवर लपायला जा की बाब्या, मी बघायला येतो चल.
बबी
अरे हा <laughs> कुठं नाही जायचं बाहेर आपल्याला.
दहा वेळा मला आवाज येते, उठा.
बघा लय चॅप्टर आहे हे. जायचंय का? हे उघड्या, हा नाही जायचं.
बोट लावायची कुठे आवाजाने मारल्यावर काय करशील?
हो मी चाललो एकटाच, एकटाच चाललो.
कुठं चालला तू? नाही जात मी, नाही नेणार तुला. लपून बस जा, जा मग लपून बस. तू लपून बस, मग तसाच निघून जातो ऑफिसला. बाबड्या, ऐ कुठं जायचंय ते सांग. बाहेर जायचंय का? चल मग, चल. हा चल मग, चल लगेच निघतो. चल म्हणलं की एवढं बरं कळतं तुला. कसा मस्का मारतोय, कसा मस्का मारतोय माझं पोरग, कसं मस्का मारतोय. हे फक्त बाहेर जाण्यासाठी नाटक आहेत बरं का त्याचे, बारीक तोंड करणं. बाबड्या चल मग, चल. हो हो चाललो मी बाबड्या, चाललो मी. ये चल, ये ये चल, ये चल. आला का? तुला यायचंय का? हा तुला पण यायचंय? बर बर, तुला पण नेतो मग, तुला पण नेऊ. कसं आहे, एक मागं लागलं की सारे मागं लागणार. तो परत चालू झाला शंभू तुझं. काय करतो काय माहिती त्याची त्याला माहिती. कुठं जायचंय तुला? बाहेर फिरायला जायचंय ना, म्हणून तुझे नाटकं चालू आहेत. मला तेवढं कळतं ना. बघ सारडा, बघ सारडा असा कसा वर, आता हळूहळू हळूहळू वर चढून डायरेक्ट. ठीक आहे, चढला चढला. कर आता काय करायचंय? चढला वर,
काय करू?
सर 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 वर चढलाय.
बाहेर जाण्यासाठी दुसरं काय लावा.
मग उठ, उतर चल. उतरत नसतो तो आता. आता काय बसून राहतो तिथं तीन दिवस. शंभू आहे का ते? ते बघ आहे का, एवढा चॅप्टर आहे ना, लयच भयंकर पोरग आहे, काय सांगायचंय.
काय चाललंय त्याचं त्यालाच माहिती. बाबड्या कुठे आहे?
बाबड्या बाबड्या नाद लावलं आणि गेला निघून. आता योगी एकटंच बसलंय. ए र जायचंच आहे का बाहेर?